सरकारची महत्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आज वचनपूर्तीचा हा दुसरा राज्यस्तरीय सोहळा आयोजित होत असताना ज्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना साकारण्यात आली ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्यासपीठ.
साक्षीने देतो, कोणी मायचा लाल येऊ देत, ही योजना बंद पडून देणार नाही. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही पाठीशी उभे राहा, तुम्ही महायुतीला पुन्हा संधी द्या. शेवटी काम करणारी माणसं कोण आहेत, सरकार व्यवस्थित चालवणारी माणसं कोण आहेत? डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये त्यांच्या बँकेच्या अकाउंटला पूर्णपणे पारदर्शक. त्याच्यामध्ये जे 3 गॅस सिलेंडर त्याचे पैसे 52 लाख कुटुंबियांच्या अकाउंटला जाणार. ज्या माझ्या लाभार्थी आहेत ते पैसे महिन्याच्या महिन्याला, पहिला महिना गेला म्हणून लागोपाठ 2 महिन्याचे दिले तेही तुमच्या अकाउंटला जाणार. त्याच्यामध्ये ज्या मुली, बऱ्याचशा मुली म्हणायच्या की आम्हाला गोरगरिबांच्या घरी जन्माला आलो म्हणून आम्हाला तुम्ही मदत करणार नाही, आम्हाला शिकायचंय, आम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, पायलट व्हायचंय, IAS व्हायचंय, IPS व्हायचंय, MPSC करायची, UPSC करायची, आम्हाला पण शिकण्याचा अधिकार आहे ना. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस जनता काम करत असती त्यावेळेस सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून गोरगरिबांच्या मुलींना देखील इथून पुढं मोफत शिक्षण देण्याचा निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतला. आता मुलीला विचारा तुला आवड कशात आहे, कॉलेजच्या शिक्षणाच्या करता ती फी माफ. शेवटी हे केलं पाहिजे, हे समाजाच्या करता गरजेचं आहे, त्या मुलीच्या आईवडिलांच्या करता केलं पाहिजे. ती मुलगी कुणाच्या तरी घरात सून म्हणून जाणार आहे, तिच्या करता त्या ठिकाणी केलं पाहिजे. हा निर्णय आम्ही घेतला. आम्ही निर्णय घेताना विरोधकांनी काय सुरू केलं, अरे यांना बहिणीचंच प्रेम आहे, बहिणीचंच प्रेम आहे, भावाला काहीच नाही. अरे भावांनो, तुम्हाला देखील 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर इलेक्ट्रिक मोटारचं बिल माफ. इथून पुढं बिल भरायचं नाही, मोटारी चालवा. आणि मागच्या बिलाची पण काळजी करू नका. इथं ऊर्जा मंत्री बसलेत, काहीतरी करून मार्ग काढू, काळजी करू नका. फक्त महायुतीची साथ द्या. शेवटी काय, आम्ही साधू संत नाहीये, आम्ही काम करणारी माणसं आहोत. आणि त्यामुळं आमच्या भावांना ती 14,900 कोटी रुपये दर वर्षाला ऊर्जा खात्याला द्यावे लागतात. 44 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा आम्ही देतो. त्याच्या उपर आता कुठं माझ्या विदर्भात दुधाचा धंदा वाढायला लागला. काही विदर्भातले शेतकरी आले, मुख्यमंत्र्यांना, मला, देवेंद्रजींना भेटले आणि म्हणले, राव दुधाचे दर कमी झाले. आम्ही ठरवलं की त्याला 30 रुपये मिळतात, अजून 5 रुपये सरकारचं अनुदान म्हणून द्यायचं आणि 35 रुपये त्याला मिळाल्यानंतर त्याला तुझा धंदा परवडेल. हाही निर्णय आपण घेतला. हा आमच्या भावांच्या करता घेतला, मुला मुलींच्या करता निर्णय घेतला. प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. 12वी वाल्याला 6,000 रुपये, डिप्लोमावाल्याला 8,000 रुपये, डिग्रीवाल्याला 10,000 रुपये, सगळ्या घटकाच्या करता आम्ही योजना देत असताना शेतकरी बळीराजा डोळ्यासमोर ठेवला. वारकऱ्यांना त्या ठिकाणी मदत आम्ही केली, माय माऊली बहिणी मुलींना मदत त्या ठिकाणी केली, तरुण तरुणी ज्यांनी 12वी डिप्लोमा डिग्री शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण देण्याच्या करता राज्य सरकार राज्य सरकारच्या तिजोरीतनं पैसा खर्च करतंय. आणि या सगळ्या कामाला 75,000 कोटी रुपये वर्षाला त्या बाबतीमध्ये आम्ही लाभ द्यायचं ठरवलेलं. 75,000 कोटी हा पैसा शेवटी मार्केटमध्ये येणार आहे. नागपूरची बाजारपेठ चालणार आहे, कामठी असेल किंवा इतर कुठलेही शहर असतील तिथली बाजारपेठ चालणार आहे. आज आर्थिक बदल त्या भागामध्ये होणार आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या मुंबईला आलेले होते. पालघरला जगातले 10 महत्वाच्या बंदरापैकी एक वाढवणचं बंदर, त्याचं भूमिपूजन पंतप्रधानांनी केलं. 10 ते 12 लाख मुलांना मुलींना काम मिळणार आहे. कुणालाही तिथं वाऱ्यावर सोडणार नाही, कुणालाही उद्ध्वस्त करणार नाही. पंतप्रधानांच्या देखत आम्ही सगळ्यांनी कबूल केलं. आणि हे सगळं करत असताना पंतप्रधानांनी 0.75 लाख कोटी रुपये आपल्या त्या बंदराच्या करता मंजूर केले. केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे. नितीन गडकरी साहेब तिथे आहेत. सगळ्या देशामध्ये नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत, मेट्रोची कामं चाललेली आहेत, बुलेट ट्रेनची कामं चाललेली आहेत, वंदे भारत ट्रेनची कामं चाललेली आहेत. काम करणारे हे सरकार आहे. म्हणून माझी विनंती आहे की त्याच विचाराचं सरकार उद्याच्याला महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं ते आणण्याची ताकद, ते आणण्याची क्षमता घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या प्रत्येकाच्या पवित्र मतामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे. माय माऊलींनो, मी जाता जाता एकच सांगू इच्छितो की सध्या महिलांच्यावर काही अन्याय अत्याचार देशात होत आहे. ती ती राज्य तिथला निर्णय घेतील. महाराष्ट्र हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे.
हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे आणि महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी केली जाणार नाही. दोषी कोणी असो त्याला सोडणार नाही. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठा त्याचा वशिला असू द्या, की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्यांना शोधून काढू. महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेत सर्वोच्च प्राधान्य हे महायुतीच्या सरकारने तो निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सबल पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला सक्षम पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला त्या ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देणार आहोत. परंतु त्याचबरोबर तुमच्या सुरक्षिततेला पण सर्वोच्च प्राधान्य देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. त्याचा देखील आपण निश्चितपणे विश्वास ठेवा. कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन दिला जाणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आजच्या प्रचंड मोठ्या त्या सभेच्या निमित्तानं माय माऊलींना देतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे, तिथं आम्ही अभिवादन करत असताना राजमाता जिजाऊ आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत आणि रमाई माता आहे. त्या सगळ्यांना त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्या विचाराने आम्ही पुढे चाललेलो आहे. माय माऊलींनो, तुम्ही ज्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं स्वागत करता, आता आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही आम्हाला राख्या बांधता, ज्या हातात हात देता, कुठंतरी भावाच्या नात्याने बहिणीच्या नात्याने हे जे प्रेम आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाटेल ते झालं तरी अंतर पडून दिलं जाणार नाही, हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय अजितदादा पवार. आणि यानंतर महाराष्ट्राच्या विकासासाठी अविरतपणे कार्यरत असलेले आणि समस्त नागपूरकरांना ज्यांचा सार्थ अभिमान आहे असे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडांच्या चरणी नतमस्तक होतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर यांना देखील या ठिकाणी वंदन करतो. आणि आजच्या या विराट संमेलनामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपल्या नागपूरचं भूषण आणि ज्यांना संपूर्ण भारतामध्ये विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं ते माननीय नितीनजी गडकरी, रोखठोक बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमची लाडकी बहीण असलेली मंत्री आदितीताई तटकरे, गिरीश भाऊ महाजन, धर्मराव बाबा आत्राम, चंद्रशेखर बावनकुळेजी, मध्य प्रदेशातून आलेल्या राज्यसभा सांसद मायाताई हरोलिया, आमची दुसरी लाडकी बहीण जी आमच्यावर सख्या भावासारखी माया करते त्या सुलेखाताई कुंभारे, प्रवीणजी दटके, मोहनजी मते, कृपालजी तुमाने, कृष्णाजी खोपडे, विकासजी कुंभारे, समीरजी मेघे, राजूजी पारवे, आशिषजी जयस्वाल, टेकचंदजी सावरकर, आशिषजी देशमुख, सुधाकरराव कोहळे, सुधीरजी पारवे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि थोड्याशा संख्येने उपस्थित असलेल्या भावांनो, हा बहिणींचा कार्यक्रम असल्यामुळे भावांना बाहेरच ठेवलाय, बहिणींनाच आतमध्ये एंट्री दिलेली आहे. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आपल्या नागपूरमध्ये 50 लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे आणि आता जवळजवळ 1 कोटी 60 लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये 3000 रुपये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहेत. ही योजना सुरू झाली, अजितदादा म्हणाले खरंय, ही योजना सुरू झाली त्यावेळेस ही योजना होऊ शकत नाही, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही, 10% महिलांनाही पैसे मिळणार नाही, अशा प्रकारची वल्गना काँग्रेसचे महाविकास आघाडीचे नेते करत होते. त्या नेत्यांना माझं आव्हान आहे, अरे आमच्या बहिणींना विचारा, त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत. तुम्ही कितीही या ठिकाणी दूषणं दिली, अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. आमच्या बहिणींना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोचवले. पण लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे. मला सांगा, आम्ही या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली, काही चूक केलं का सांगा?
ही योजना सुरू ठेवायची आहे ना? लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची. आमच्या मुलींना मोफत शिक्षण आपण दिलं, ती योजना सुरू ठेवायची. शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ केलं, योजना सुरू ठेवायची. महिलांना ST मध्ये 50% सवलत दिली, योजना सुरू ठेवायची. गुलाबी रिक्षांची योजना आणली, योजना सुरू ठेवायची. शुभमंगल विवाह योजना आणली, आपण ती सुरू ठेवायची. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना आणली, ती आपण सुरू ठेवायची. आमची लेक लाडकी योजना, ज्याच्यामध्ये घरी मुलगी झाली तर 1 लाख रुपये तिला 18व्या वर्षी मिळतील, योजना सुरू ठेवायची. आमच्या शेतकऱ्यांकरता 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू ठेवायची. तुम्ही म्हणता सुरू ठेवायची, पण काही लोक म्हणतात सुरू ठेवू नका. मी या ठिकाणी कागद घेऊन आलो आहे, मला अतिशय दुःख वाटतं. बहिणींनो, राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष असू शकतात, पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा. सांगा, बंद करायच्या का? जरा तुम्ही सांगा, बंद करायच्या का? या योजना बंद नाही करायच्या आहेत, पण हे लोक या ठिकाणी कोर्टात गेले आहेत. पण माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा देवा भाऊ या ठिकाणी आहे, अरे हायकोर्टामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा करू, आम्हाला या राखीची आण आहे, काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही. त्याकरता प्रयत्नांची शर्त करून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये केस लढवू. पण भगिनींनो, यांची नियत समजून घ्या. आज कुठे बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला लागले तर लगेच यांच्या पोटात दुखायला लागलं. पहिल्यांदा हे मुंबईच्या न्यायालयात गेले, मुंबईमध्ये न्यायालयाने त्यांची पिटिशन एंटरटेन केली नाही. आता नागपूरच्या न्यायालयामध्ये गेले. यांची नियत काय आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो, हा जो मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात सक्षमीकरणाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय, कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात, जोपर्यंत आमच्या महिलांना समाजाच्या आणि अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आपण आणणार नाही तोपर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही. भारत विकसित तेव्हाच होईल जेव्हा महिला विकसित होतील, जेव्हा त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. आणि म्हणून मोदीजींनी देखील अनेक योजना बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदी करण्यापर्यंत अनेक योजना मोदीजींनी आणल्या आणि त्यांच्याच आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये आम्ही देखील महिलांना सक्षम करण्याच्या योजना आणल्या. आज एसटी मध्ये 50% सवलत महिलांना दिली. एसटीचे लोक प्रमुख आमच्या मुख्यमंत्र्यांकडे आले, आमच्या दोघांकडे आले, म्हणाले साहेब योजना करू नका, 50% तिकीट दिलं तर एसटी बंद पडेल. आम्ही म्हटलं योजना करा. योजना केली, इतक्या आमच्या भगिनी एसटीत प्रवास करायला लागल्या, तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली या योजनेमुळे. आता तर आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरी बसा, तुम्ही तालुक्याला किंवा जिल्ह्याला गेल्या व्यसन करता, पान तंबाखूमध्ये पैसा घालवता, मी गेली अर्ध्या पैशामध्ये काम करून परत येते, त्यामुळे तुम्ही घरी बसा, मीच आता जाते. अशा प्रकारे आमच्या बहिणी आज सांगायला लागल्या आहेत. आज माझ्या लहान लहान आमच्या मुलींना इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, त्यांची स्वप्न आहेत. दुर्दैवाने समाजाची व्यवस्था अशी आहे, घरच्या मुलाला तर फी भरण्याकरता आई वडील कर्ज घ्यायला तयार आहे, पण मुलीला सांगतात तुला शिकवायला पैसा नाही आहे, तू त्या ठिकाणी बीकॉम कर, बीए कर, तुला इंजिनियर आम्ही करू शकत नाही. म्हणून आमच्या सरकारने ठरवलं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. 507 कोर्सेसमध्ये खाजगी कॉलेजमध्ये देखील जेवढी फी लागते ती सगळी फी आमच्या मुलींची आता तुमचे भाऊ महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. आता मुलींच्या शिक्षणाची चिंता करू नका आणि कृपया मुलींना सांगू नका तुझी फी भरायला पैसे नाही. मुलींना शिकवा, मुली शिकतील तरच खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक मोठं परिवर्तन आपण करू शकू. बहिणींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो, बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गरजती है नारी शक्ती तो इतिहास बदल देती है. अशा प्रकारचा इतिहास बदलण्याची शक्ती आज तुमच्या हातामध्ये आहे आणि म्हणूनच आज या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून एक मोठं परिवर्तन आपण करतोय. काल माननीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दिदीचा कार्यक्रम केला. आपल्याला आश्चर्य वाटेल, आमच्यासारख्या आपल्यासारख्या सगळ्या घरगुती महिला होत्या, आज त्यांच्यापैकी कोणी वर्षाला 2 लाख कमवतोय, कोणी 4 लाख कमवतोय, कोणी 8 लाख कमवतो आहे. 1 कोटी महिला लखपती झाल्या आहेत. प्रधानमंत्री महोदय 3 कोटी महिलांना लखपती बनवतायत. आम्ही ठरवलंय पहिल्या टप्प्यात 25 लाख आणि त्यानंतर 1 कोटी महाराष्ट्रातल्या महिला आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. म्हणजे त्या 1 कोटी महिलांचं वर्षाचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल आणि त्या नोकरी मागणाऱ्या महिला असणार नाहीत, नोकरी देणाऱ्या महिला असतील. अशा प्रकारचं सक्षमीकरण आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती या निमित्ताने करतोय की या संपूर्ण महिला केंद्रित आमच्या योजना आहेत, एक मोठं परिवर्तन आपण घडवतोय. आणि खऱ्या अर्थानं अजितदादांनी सांगितलं ते देखील खरं आहे. आज समाजामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या बद्दल अपराध होतात. समाजाला एक कीड लागली आहे. आम्हाला माता म्हणून, पिता म्हणून आमच्या परिवारामध्ये आमची जी मुलं आहेत त्यांना देखील समजावून सांगावं लागेल, महिला या कमोडिटी नाही आहेत, महिला ज्या आहेत त्या आपल्या माता आहेत, त्या आपल्या भगिनी आहेत, त्यांच्यामुळे आपण आहोत. अरे माता नसती तर कोणीच जन्माला आलं नसतं. ही शिकवण देऊन आमच्या महिलांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये आदर तयार करणं देखील गरजेचं आहे. पण त्याच वेळी जे लोक महिलांचा अनादर करतील, जे त्या ठिकाणी महिलांच्या विरुद्ध अपराध करतील, त्यांना देखील मोकळं सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर शिक्षा, अगदी आवश्यकता पडली तर फाशीपर्यंतची शिक्षा त्यांना देण्याचा मानस हा या ठिकाणी आमच्या सरकारने केला आहे. मी आज जास्त बोलणार नाही, केवळ एवढंच सांगतो. आज आपण पाहतोय महाराष्ट्रातलं चित्र, नागपूर जिल्ह्याचं चित्र आपण बदललेलं आहे. या जिल्ह्यामध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात इतकी वेगवेगळी कामं झाली आहे. मोठ्या प्रमाणात रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील. आता आपण नळगंगा वैनगंगा नदी जोड योजना केलेली आहे, ज्या योजनेमध्ये जवळपास नागपूर जिल्ह्याचे 1.5 लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे आणि आपल्या नागपूर जिल्ह्यातला दुष्काळी भाग त्या ठिकाणी पूर्णपणे दुष्काळ मुक्त होणार आहे. आज समृद्धी सारखा महामार्ग आपण तयार केलेला आहे. आपल्या नागपूरमध्ये मेयो आणि मेडिकल हॉस्पिटल जे गरीबाचं हॉस्पिटल आहे, 1000 कोटी रुपये आपण त्या 2 हॉस्पिटलला दिले आणि त्याचा कायापालट करून गरीबाचं हॉस्पिटल हे देखील प्रायव्हेट हॉस्पिटल सारखं असलं पाहिजे अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी सुरू केलं आहे. आपल्या मानकापूरच्या क्रीडा संकुलाला 600 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण राज्यस्तरीय क्रीडा संकुल तयार करतोय.
वेगवेगळ्या माध्यमातून नागपूरचा शहराचा आणि जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात मेट्रोची कामं असतील, रस्त्यांची कामं असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आपण बघितली. आणि या नागपूरमध्ये सगळ्या आयकॉनिक शिक्षण संस्था आणून आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आपला प्रयत्न आहे. आज लाडका भाऊ योजना सुरू केली. मला सांगताना मुख्यमंत्री महोदय आनंद वाटतो, आतापर्यंत आमच्या नागपूर जिल्ह्यातल्या 32,000 तरुणांना या योजनेच्या अंतर्गत काम मिळालेलं आहे आणि 10,000 रुपयापर्यंतचा स्टायपंड हा त्यांना मिळतो आहे. आणि याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात बेरोजगार असलेल्या आमच्या तरुणांना काम देणार आहोत, त्यांच्या हाताला काम देणार आहोत. या नागपूरमध्ये आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याची सुरुवात महायुतीच्या सरकारनंच केली. वर्षानुवर्ष लोक सांगायचे तुम्हाला मालकी हक्काचे पट्टे मिळतील, कोणाला मिळाले नव्हते, पण आम्ही त्याची सुरुवात केली. 50,000 लोकांना पट्टे त्या ठिकाणी आम्ही पोहोचवले. एकही झोपडपट्टी अशी राहणार नाही ज्यांना मालकी हक्काचे पट्टे नाही. या देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय पहिल्यांदा घेतला. खाजगी जमिनीवर देखील त्या जमिनी एक्वायर करून तिथल्याही झोपडपट्टी धारकांना त्यांच्या घराचा मालकी हक्काचा पट्टा देणारं हे आमचं महायुतीचं सरकार आहे. गरिबाचा, मध्यमवर्गीयाचा, महिलांचा विचार, दलितांचा, आदिवासींचा विचार, शेतकऱ्यांचा विचार, शेतमजुरांचा विचार ज्यांच्या ठाई आहे ते आपलं सरकार आहे. आणि म्हणून आम्हाला केवळ एकच गोष्ट हवी आहे, आम्हाला केवळ हवाय तुमचा आशीर्वाद. अरे जीवनामध्ये आशीर्वादापेक्षा मोठी संपत्ती दुसरी कुठलीच नाही. आम्हाला कुठलीच संपत्ती नको, केवळ तुमचा आशीर्वाद, बहिणींचा आशीर्वाद, बहिणींचं प्रेम आमच्या पाठीशी राहू द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. भारत माता की जय.
मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब श्री.